श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा स्वागत सनातन धर्मात मार्ग अमावश्येला खूप महत्त्व आहे आणि स्वतः भगवान श्रीकृष्णाने ती सर्वोत्तम विधी म्हणून वर्णन केली आहे ही तिथी पूर्वजांना आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे या दिवशी विधिवत पूजा केल्याने आणि भगवान विष्णूंच्या एक एकशे आठ नावांचा जप केल्याने जीवनातील सर्व दुःखापासून मुक्तता मिळते भगवान श्रीकृष्णाने स्वतः भगवद्गीते म्हटले म्हटले आहे की या महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष आहे म्हणूनच या महिन्यातील अमावस्या दिवस अतिशय पवित्र आणि पुण्यपूर्ण मानला जातो ही तारीख पूर्वजांना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंच्या पूजेसाठी देखील आदर्श आहे असे मानले जाते की मारशी सामरशे रोजी योग्य विधी केल्याने आणि त्यांच्या एकशे आठ नावांचा जप केल्याने जीवनातील सर्व त्रासापासून मुक्तता मिळते चला जाणून घेऊ भगवान विष्णूंची एकशे आठ नावे भगवान विष्णूंची एकशे आठ नावे पुढील प्रमाणे जपावी एक ओम श्री प्रकटायन महा ओम श्री वयासाय नम हंसाय नम ओम श्री मामनाय नम ओम श्री गगन सुदृशमाय नम ओमलक्ष्मीकाय नम ओम प्रभवे नम ओम गरुडध्वजाय नम ओम श्री परं धार्मिकाय नमः ॐ श्री ईश्वदानन्दनाय नमः ॐ श्री श्रीविराटपुरुषाय नमः ॐ श्री अपुराय नमः ॐ श्री सुलोचनाय नमः ॐ श्री भक्तवत्सलाय नमः ॐ श्रीविशुद्धात्मने नमः ॐ श्री श्रीपतये नमः ॐ श्री आनन्दाय नमः ॐ श्री कमलापतये नमः ॐ श्री सिद्धसङ्कल्पयाय नमः ॐ श्री महाबलयाय नमः ॐ श्रीलोकाध्यक्षाय नमः ॐ श्री श्रीशुरेशाय नमः ॐ श्री ईश्वराय नमः ॐ श्री विराटपुरुषाय नमः ॐ श्री श्रीक्षेत्रक्षेत्राज्ञाय नमः ॐ श्री चक्रगदाधराय नमः ॐ श्री श्रीयोगिनेः नमः ॐ श्री दयानिधि नमः ॐ श्री श्रीलोकाद्याक्षाय नमः ॐ श्री जरामरणवर्जिताय नमः ओम कमलनयनाय नम ओम शंकृते नम ओम श्री नम ओमप्रितीवर्धनाय नम ओम हैग्रीवाय नम ओमकपिलेश्वराय नम ओम श्री महीधराय नम ओम द्वारकानाथाय नम ओम नमः ओम श्री सप्तवाहनाय नम ओमश्रीयुश्रेष्ठाय नम ओम श्रीचूर्तय नम ओम सर्वमुखाय नम ओमलोकनाथ नम ओमोशवर्धनाय नम ओम श्री एकपदे नम ओम धनुर्धराय नम ओम श्री प्रीति वर्दनाय नमः ओम श्री केशवाय नमः ओम श्री धरंजय नमः ओम श्री ब्राह्मणप्रियाय नमः ओम श्री शांतिदाय नमः ओम श्री रघुनाथाय नमः ओम श्री वराहय नमः ओम श्री नसिहाय नमः ओम श्रीरामाय नमः ओम श्री शोकनाशनाय नम ओमहर नम ओम श्री गोपतय नम ओम विश्वकर्मणे नम ओम ऋषिकेशाय नम ओमपद्मनाभाय नम ओमकृष्णाय नम ओम विश्वात्मने ओमगोविय नम ओम लक्ष्मीपते नम ॐ श्री दामोदराय नमः ओम श्री अच्युताय श्री सर्वदर्शनाय नमः ओम श्री वासुदेवाय नमः ओम पुंडरिक्षाय नमः ओम श्री ओमजनादनाय नमः ओम जनार्दनाय नमः ओम श्री विष्णवे नमः श्री केशवाय नम ओम मुकुंदय नम ओम श्री सत्यधर्माय नम ओम परमात्मने ओम पुरुषोत्तमाय नम ओमहरनगर्भाय नम ओम उपेंद्राय नम ओम श्री माधवाय नम ओम श्री अनंतजि नम महेंद्राय नम श्री नारायणाय नम ओम श्री सहस्राक्षाय नम ओम श्री प्रजापते नम ओम भुभुवे नम ओम प्राणदाय नम ओम श्री देकंदनाय नम ओम श्री सुरेशाय नम ओम श्री जगद्गुरवे नम ओम श्री सनातन नम ओम, ओम श्री वामनाय नमः ओम श्री गुरुणदवजाय नमः ओम श्री धनेश्वराय नमः ओम श्री भगवते नमः ओम श्री उपेंद्राय नमः ओम श्री परमेश्वराय नमः ओम श्री स्वर्वेश्वराय नमः ओम श्री धर्मादिक्षाय नमः ओम श्री प्रजापते नमः अशा तऱ्हेने मित्रांनो मार्गशी समावशा दिवशी या एकशे आठ नावांचा जप केल्यामुळे तुम्हाला तुमच्या त्रासातून मुक्ती मिळेल धन्यवाद श्री स्वामी समर्थ